नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. लाडकी बहीण योजना संदर्भात आजचा महत्त्वाची अपडेट. आज एक डिसेंबर सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे, परंतु कोणत्या महिलांच्या खात्यावरती पैसे येणार आहे त्याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला ज्याच्या आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी भेटेल व लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांशी रिलेटेड जे काही नवीन नवीन प्रश्न असतील याच्याविषयीच्या आपल्या चॅनलवरतून आपण मार्गदर्शन करत असतो. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेसंदर्भातला सर्वात मोठी अपडेट, लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, परंतु कोणाला हे पैसे येणार आहे, कोणत्या बँका चालणार आहेत, या सर्व शंकांचे समाधान आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. सुरुवातीला बघूया, लाडकी बहीण योजना ही योजना महिलांच्या विकासासाठी सरकारने चालू केलेली आहे. मग ह्या लाडकी बहीण योजनेचा आता सरकार विधानसभा झाल्यानंतर नवीन लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट येणार आहेत. एकवीसशे रुपये ही पैसे वाटपास सुरुवात होत आहे. मग ही वाटपास सुरुवात कशा पद्धतीने होणार आहे? आज एक बारा दोन हजार चोवीस लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्त्वाचा आनंदाचा दिवस आहे. आज महिलाच महिलांच्या खात्यावरती लाडक्या बहिणीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. नवीन पंतप्रधान, नवीन जे काही मुख्यमंत्री आलेले आहे त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हप्ता पैसे देण्यास सुरुवात करणार आहे. आज बहुतेक महिलांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहे. जर तुमच्या खात्यावरती हे पैसे आलेले नसतील तर तुम्ही आता लगेच हे काम करायचं आहे, आपले अकाउंट चेक करायचे आहे आणि आपल्याला कळवायचं आहे कमेंटमध्ये पैसे आले का नाही. त्याचबरोबर आता हे जे पैसे आहे हे फक्त ठराविक बँकांमध्ये येणार आहे. मग हे कोणत्या बँकांमध्ये येणार आहे याच्यासाठी आपल्याला आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आता येत्या दिवसामध्ये दोन हप्ते जमा होणार आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन हप्ते म्हणजे महिलांना बेचाळीसशे रुपये जमा होणार आहे. मग ते बेचाळीसशे रुपये कोणाला जमा होणार आहे? ज्यांनी या दहा बँकांमध्ये अकाउंट असेल आणि इतर कोणत्याही योजनेचा फायदा घेतलेला नसेल त्यांनासुद्धा आता हे पैसे येणार नाही. म्हणजे तुम्ही आता जे काही व्यवस्थितपणे बघायचं आहे, आपले खाते वगैरे व्यवस्थित आहे का, आपण कोणत्या इतर योजनेचा फायदा घेतलेला आहे का, तर तुम्हाला हे पैसे येतील, नाहीतर पैसे येणार नाही, असं आत्ताचे जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. त्याचबरोबर आज झालेल्या उदय सामंत यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा कळवलेले आहे की आता हे पैसे कोणाला येणार आहे, कोणत्या बँका चालणार आहे. तर महाराष्ट्रातील या दहा बँकांना सर्वात आधी पैसे येणार आहे. मग त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या बँका आहे? महाराष्ट्र बँक आहे, स्टेट बँक आहे, बँक ऑफ इंडिया आहे. या दहा बँकांना लवकरात लवकर पैसे येणार आहे आणि उरलेले जे काही महिला आहे त्यांना इथं दोन ते तीन दिवसामध्ये पैसे येणार आहे. पण आता नियम आणि अटी सरकार व्यवस्थित बघणार आहेत. पहिल्या टप्प्यात जे लाडक्या बहिणीचं वाटप झालं तिथं नियम आणि अटी एवढ्या बघितल्या नव्हत्या. आता जर तुम्ही कर्जदाता असेल, तुमच्या घरात गाडी असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे येणार नाही. मग त्या लाडक्या बहिणी संदर्भात आज उदय सामंत यांनी केलेलं स्टेटमेंट आहे ते आपण बघूया.
ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये अं, महिला भगिनींचा पाठिंबा मिळतो, का नाही कुठे, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे.
रक्कम वाढवून देतोय.
त्याच्यामुळे हे नव्यानं काही नियम आलेले नाही. आपण हा निर्णय घेतला त्याचवेळी हे नियम झालेले आहेत, त्याच्यामध्ये बगत बदल काही करण्याची आवश्यकता नाही.
मग त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, जे काय अटी नियम आहे ह्या पहिल्यापासून जे आलेले आहे त्याच आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. ज्या आपण अटी व शर्तीसाठी मागचा व्हिडिओ टाकलेला होता, त्याचबरोबर जे का महिला व बाल विकास मंत्री आहे अदिती तटकरे यांनी सुद्धा हे ठरवून दिलेलं आहे की एकवीसशे रुपये याच महिन्यात महिलांना मिळणार आहे. त्या कोणत्या महिला आहे तर त्यांनी कोणत्याही योजनेचा दुसरा फायदा घेतलेला नाही किंवा ज्यांचे उत्पन्न हे ठराविक दिलेलं आहे त्यांनाच आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे फोर व्हीलर नाही त्यांच्याच महिलांना आता हे पैसे येणार आहेत. आता याच्यासाठी आपल्याला हे दहा अकाउंट कोणत्या बँकेचे आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. मग ते बँकेचं अकाउंट बघण्यासाठी आपण दिलेली लिस्ट आहे, याच खात्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहे. मग याच्यामध्ये कोणत्या कोणत्या योजना आहे, महिलांना आता टेन्शन येत आहे आपल्याला पैसे येत आहे का नाही, येत आहे का नाही, कारण सरकार स्थापन होणार आहे, पैसे आलेले नाही. परंतु महिलांनी कोणत्याही घाबरायचं कारण नाही. या बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येणार आहे. मग Bank of Baroda, Bank of India, Central Bank, त्याच्यानंतर Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, State Bank, UCO Bank या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला सर्वात आधी पैसे येणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही प्रायव्हेट बँक आहे इथंसुद्धा पैसे येणार आहे, परंतु याला येण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. परंतु त्याच्यासाठी तुम्ही आधी बघायचं आहे आपल्या घरामध्ये कोणाकडे करदाता आहे का, उत्पन्नाची अट बरोबर आहे का, किंवा आपण कोणत्याही इतर योजनेचा फायदा घेतला असेल तर आपणास हे पैसे येणार नाही. ह्या पाच सरकारी बँका आहेत, त्याचबरोबर खाजगी काही बँका आहे, पण इथं थोडासा टाईम लागणार आहे. स सरकार आता जे आहे परत एकदा व्यवस्थित चेक करणार आहे आणि तरच तुमचे पैसे देणार आहे. तुम्हाला जर व्यवस्थितपणे पैशाविषयी जर काही अडचणी असेल तर तुमची तुमच्या जवळच्या आशा सेविका केंद्रांनासुद्धा विचारू शकता, किंवा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुमच्या शंकांचे निरासन करू शकतो. परंतु सरकार आता एकवीसशे रुपये देणार आहे ते व्यवस्थितपणे पारखून देणार आहे, कारण का बऱ्याच महिलांना किंवा बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे काही महिलांना डबल पैसेसुद्धा मिळालेला आहे. परंतु आता असं होणार नाही. तुम्ही तर कोणत्याही योजनेचा फायदा घेतला असेल तर तुम्हाला आता लाडक्या बहिणीचा फायदा घेता येणार नाही, परंतु ज्यांनी घेतला असेल त्यांच्यावरसुद्धा कायदेशीर कारवाई होऊ शकते. तर महिलांनी सावध होणे, व्यवस्थित बघायचं आहे आपण कुठे सरकारी नोकरीला नसावं, उत्पन्नाची अट सरकारने दिले त्याच्यानुसार असावी, आपल्या घरामध्ये फोर व्हीलर नसावी किंवा आपल्या घरातील इतर कर्म कोणीही शासकाचे किंवा निमसरकारी कर्मचारी नसावे, अशा प्रकारच्या अटी घालून दिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला बेल आयकॉन प्रेस करा, त्यानंतर काही कमेंटमध्ये तुम्ही आपला रिप्लाय देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.